आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएससी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएससी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत.
आरक्षण आंदोलनाच्या यशाबद्दल मराठा समाजातर्फे विजयोत्सव साजरा. मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी उपोषण करणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांच्या मुंबई येथील आंदोलनाला अभूतपूर्व असे यश मिळाले आहे. त्याबद्दल सकल मराठा समाज बेळगावतर्फे बुधवारी सकाळी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज चौकामध्ये विजयोत्सव साजरा करण्यात आला. मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी झालेले आंदोलन मंगळवारी सायंकाळी संपले. त्यानंतर बुधवारी सकाळी हा आनंदोत्सव साजरा करण्यात आला. त्यासाठी फटाक्यांची जोरदार आतषबाजी करण्यात आली. तसेच प्रथम धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच मिठाई वाटप करून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. मराठा समाजाचे प्रमुख नेते माजी महापौर मालोजीराव अष्टेकर, सकल मराठा समाज समन्वयक प्रकाश मरगाळे, गुणवंत पाटील, रमाकांत कोंडुस्कर, रणजित चव्हाण पाटील आदींनी या उपक्रमाचे संयोजन केले होते. यावेळी सकल मराठा समाजाचे सर्व पदाधिकारी आणि असंख्य समाज बांधव मोठ्या संख्येने
शिवाजी लाख लाख मराठा.
श्री विसर्जन व्यवस्थेसाठी पोलिसांचा कडक बंदोबस्त. येत्या शनिवार दिनांक 6 रोजी होणाऱ्या गणेश विसर्जनासाठी मोठ्या संख्येने पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. सर्व नियमांचे पालन करून विसर्जन शांततेत पार पाडावे, असे आवाहन बेळगावचे पोलीस आयुक्त भूषण बोरसे यांनी केले आहे. या संदर्भात आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना त्यांनी सांगितले की 6 सप्टेंबर रोजीच्या विसर्जनासाठी IG KSRP यांनी मार्गदर्शन केले आहे. या बंदोबस्तासाठी एक DIG, 7 SP, 25 DSP, 87 inspector, 250 PSI, ASI तसेच इतर अतिरिक्त अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. विसर्जन तलावामधील मूलभूत सुविधांची पाहणी करण्यात आली असून खबरदारी म्हणून लाईफ जॅकेटही उपलब्ध करून देण्यात आले आहेत. शहरात 17 ठिकाणी पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आहे. डीजेच्या आवाजाची डेसिबल मर्यादा ठरवून देण्यात आली आहे. तसेच बंदोबस्तासाठी येणाऱ्या पोलिसांना आवश्यक सुविधा पुरवण्यात आल्या आहेत. या दृष्टीने तसेच बळ्ळारी येथील फटाक्यांच्या दुर्घटनेमुळे मिरवणुकीत फटाके उडवण्यास परवानगी नाही, असेही त्यांनी स्पष्ट केले.
उड्डाणपुलाच्या व्हिडिओ संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांचे स्पष्टीकरण. शहरातील प्रस्तावित उड्डाणपुलाबाबत सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या व्हिडिओबाबत जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांनी स्पष्टीकरण प्रसिद्धीस दिले आहे. जिल्हा प्रशासनाने असा कोणताही व्हिडिओ प्रसारित केलेला नाही, असे त्यांनी यामध्ये स्पष्ट केले आहे. बुधवारी प्रसारमाध्यमांशी बोलताना त्यांनी सांगितले की हा व्हिडिओ कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून बनवलेला आहे, त्यामुळे हा प्रशासनाने बनवलेला नाही. बेळगावातील वाहतुकीची कोंडीची समस्या सोडवण्यासाठी 250 कोटी रुपये खर्चाच्या 6.8 किलोमीटर लांबीच्या उड्डाणपुलाला राज्य सरकारने मंजुरी दिली आहे. याची प्रक्रिया लवकरच सुरू होईल, असेही त्यांनी सांगितले. राहुल गांधी यांच्या आरोपांना उत्तर देण्यासाठी मोदींचा घणाघात. काँग्रेस नेते राहुल गांधी व राष्ट्रीय जनता दलाचे नेते तेजस्वी यादव यांची गेले 2 आठवडे बिहारमध्ये सुरू असलेली मतदार अधिकार यात्रा आता संपली आहे. या काळात 25 जिल्ह्यांमधून ही यात्रा फिरली आणि 2 दशकांनंतर काँग्रेसचा झेंडा बिहारमध्ये सर्वत्र फडकला. एरवी तृणमूल काँग्रेस हा पक्ष काँग्रेसपासून फटकून राहत असतो, पण त्यांनीही आपले खासदार यात्रेसाठी धाडले होते. मात्र आता मोदींनी त्यावर पलटवार करण्यासाठी जोरदार मोहीम सुरू केल्याचे चित्र बिहारमध्ये दिसत आहे. पाटणा येथे झालेल्या या यात्रेच्या सांगता समारंभात काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, इंडिया आघाडीतील झारखंड मुक्ती मोर्चाचे हेमंत सोरेन, खासदार संजय राऊत, तसेच विकसनशील पार्टीचे मुकेश साहनी आणि CPI लिबरेशनचे प्रमुख दीपंकर भट्टाचार्य आदी मान्यवर यामध्ये सहभागी झाले होते. तसेच या क्षेत्रात वेगवेगळ्या वेळी तामिळनाडूचे मुख्यमंत्री M. K. Stalin, समाजवादी पार्टीचे अध्यक्ष अखिलेश यादव, तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी, काँग्रेसचे सरचिटणीस प्रियंका गांधी यांनीही सहभाग नोंदविला होता. मात्र या साऱ्याला प्रत्युत्तर देण्यासाठी मोदींनी आता नवी मोहीम सुरू केली आहे. त्यामुळे हा मुद्दा किती प्रभावी ठरणार याचे उत्तर लवकरच मिळणार आहे. भारतावरील कर आकारणी सुरूच ठेवण्याची ट्रम्प यांची दर्पोक्ती. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि त्यांच्या टॅरिफ वॉरमुळे जगभरात गोंधळ निर्माण झाला आहे. भारतावरील 50% टॅरिफला विरोध होत असताना आता ट्रम्प यांनी पुन्हा एकदा भारतावरील टॅरिफबद्दल मोठे विधान केले आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी म्हटले आहे की भारतावरील टॅरिफ कमी करण्याचा त्यांचा कोणताही हेतू नाही. भारतासोबतच्या व्यापाराच्या मुद्द्याबद्दल विचारले असता ट्रम्प म्हणाले की हे संबंध एकतर्फी सुरू आहेत. भारत आमच्या वस्तूंवर इतका कर लादतो की आम्ही त्यांच्या बाजारात टिकू शकत नाही. अशा परिस्थितीत आम्ही देखील टॅरिफ वाढवला आहे, जो योग्य निर्णय आहे. अशा परिस्थितीत ट्रम्प यांनी भारतावर लावलेला 50% टॅरिफ सुरूच ठेवण्याचे संकेत दिले आहेत. डोनाल्ड ट्रम्प यांनी भारताच्या व्यापार धोरणावर निशाणा साधला आहे. तसेच भारतावरील कर सुरू राहणार असल्याचे स्पष्ट केले आहे.
मराठ्यांना आरक्षण दिल्याने आता ओबीसी आक्रमक. मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्याची कार्यपद्धती राज्य सरकारने मंगळवारी अखेर जाहीर केल्याने एकीकडे मराठा समाज जल्लोष करीत आहे, तर दुसरीकडे ओबीसी नेत्यांमध्ये प्रचंड नाराजी पसरली आहे. ज्येष्ठ ओबीसी नेते आणि राज्याचे कॅबिनेट मंत्री छगन भुजबळ यांनी मंगळवारी याबाबत सावध भूमिका घेतली आहे. पडद्याआडून हालचाली सुरू केल्या आहेत. तसेच राज्य सरकारच्या निर्णयावर भुजबळ वकिली सल्ला घेत आहेत. तसेच त्यांनी ओबीसी मंत्री आणि नेत्यांशी संपर्क साधल्याचे कळते. बुधवारी होणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत ओबीसी मंत्री सरकारने प्रसृत केलेल्या दोन्ही GR विषयी मुख्यमंत्री आणि मुख्य सचिवांकडून माहिती घेणार असल्याचे कळते. त्यामुळे आता मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर ओबीसी वर्गाकडून कोणती भूमिका घेतली जाते याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागले आहे. अनमोड घाटमार्ग 2 महिने राहणार बंद. अनमोड घाटातील गोवा हद्दीत डांबरी रस्ता कोसळल्याने मडगाव जिल्हाधिकाऱ्यांनी 5 जुलैपासून 2 सप्टेंबरपर्यंत अत्यावश्यक सेवा तसेच बसेस वगळून सर्व वाहनांना मार्गबंदीचा आदेश दिला होता. पावसाच्या जोरामुळे रस्ता कोसळलेल्या ठिकाणी काम करणे अडचणीचे होत आहे. तसेच अजूनही मुख्य काम करण्याच्या प्रक्रियेचा आदेश मिळाला नसल्याने पुन्हा 2 महिन्याच्या कालावधीसाठी अनमोड घाटमार्ग बंद करण्यात येणार असल्याचे धारबांदोड्याच्या उपजिल्हाधिकाऱ्यांनी सांगितले आहे. त्यामुळे बेळगाव गोवा मार्गावरील वाहतुकीवर परिणाम होण्याची चिन्हे स्पष्ट झाली आहेत. जक्केरी होंड तलाव परिसरात कायमस्वरूपी निर्माल्य कुंड. गणेश मूर्तींचे विसर्जन करताना निर्माल्य जक्केरी होंड तलावात टाकण्यात येऊ नये यासाठी महापालिकेकडून 2 मोठे कायमस्वरूपी निर्माल्य कुंड जक्केरी होंड तलाव परिसरात ठेवण्यात आले आहेत. त्यामुळे गणेश भक्तांनी निर्माल्य तलावात न टाकता त्या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या कुंडातच टाकावे असे आवाहन देखील करण्यात आले आहे. नगरसेवक नितीन जाधव यांनी या व्यवस्थेसाठी पुढाकार घेतला आहे. त्यामुळे गणेश भक्तांतून समाधान व्यक्त केले जात आहे. यावेळी सुनील काकतकर, आसावरी भोकरे, राजेंद्र रेवणकर, सुरेश लिंबिकाई, श्रीकांत देशपांडे, सुदर्शन आजगावकर, वीरेश मलिमठ यांच्यासह इतर सदस्य उपस्थित होते. बालनाट्य महोत्सवाला उत्स्फूर्त प्रतिसाद. Inner Wheel Club of Belgaum, Rotary Club of Belgaum आणि कलावकाश आर्ट्स फाउंडेशन यांच्यातर्फे 4 दिवसांचा बालनाट्य महोत्सव शिबिर नुकतेच पूर्ण झाले. या शिबिराला बालनाट्य महोत्सवाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. इनरव्हील क्लबच्या अध्यक्षा अपर्णा भटकळ, सचिव बेला शिवलकर, अक्षता कलगटगी, स्वाती कुलकर्णी, वैभव लोकूर, संदीप नाईक यांच्यासह इनरव्हील क्लबच्या सदस्या उपस्थित होत्या. या नाट्य शिबिराच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देण्यात आले. त्याचबरोबर उत्तमोत्तम कलाकृती देखील सादर करून घेण्यात आल्या. यामधून बालकांचे बालविश्व समृद्ध होईल असा विश्वास संयोजकांनी.